गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज काही महाराष्ट्रातील नैसर्गिक भूदृश्य यावर आधारित स्पर्धा परीक्षेला आलेले प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, जीवनदानी डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पालघर. दुसरा प्रश्न आहे, कळसुबाईचे डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. चांदवड डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. आंबोली धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. ताम्हिणी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. सोमेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. मार्लेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. पालघर जिल्ह्यात टिंबटिंब येथे गरम पाण्याचे झरे आहेत. गणेशपुरी. सातिवली हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. शहापूर हा गरम पाण्याचा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. उन्हाळे हा गरम पाण्याचा धबधबा झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. उपनदेव हा गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. गरम पाण्याचे झरे कुठे आहे? वज्रेश्वरी. पुळण बीचेस कुठे आहे? हरिहरेश्वर. डोंगररांग कोणती? भामरागड. धबधबा सहस्त्रकुंड. गरमसूर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? नागपूर. नवगाव टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? गोंदिया. चिरोली डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. पुरंदरच्या टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? पुणे. पन्हाळा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. यवतेश्वर डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? पुरंदरच्या टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? सातारा. पन्हाळा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. यवतेश्वर डोंगर कुठे आहे? कोल्हापूर. आडवा डोंगर कुठे आहे? पुणे. महाराष्ट्रातील वैशिष्ट्यपूर्ण पाचगणी टेबललँड हे कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कुंभगर्था रांजणखळगे टिंबटिंब जिल्ह्यात आहे. अहमदनगर. आंबोलीची उंची किती आहे? 400 ते 132 मीटर. ठोसेघरची उंची किती आहे? 1150 ते 380 मीटर. झेनिथची उंची किती आहे? 450 ते 150 मीटर. व्याघ्रेश्वर धबधब्याची उंची आहे 300 ते 90 मीटर. महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? ठोसेघर. ब्राह्मणगाव टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत?
वर्धा. भंडारदरा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. अकलोली गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? पालघर. तारकर्ली बीच पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. मांडवी बीच कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. समुद्रकिनारे. हेदवी समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. मढ समुद्रकिनारा मुंबई उपनगर. डहाणू बोर्डी कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. लाडघर कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. अर्नाळा बीच कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. रायगड जिल्ह्यात टिंबटिंब बीच समुद्रकिनारा आहे. श्रीवर्धन. ताम्हिणी टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? पुणे. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात निघोज खेड्याजवळ टिंबटिंब आहे. रांजणखळगे. वज्रेश्वरी गरम पाण्याचे झऱ्याचे मूळ नाव काय आहे? वडवली. तर मित्रांनो, काही हे स्पर्धा परीक्षेला आलेले महत्त्वाचे प्रश्न होते. हे अवश्य ऐका, पाठ करा. 100% येणारे प्रश्न आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.